नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, मी आहे गौरी भोसले आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हिवाळ्यामध्ये पौष्टिक असे लाडू कसे करायचे. तर आपण लाडू करण्यासाठी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला आता मी दाखवते. तर आपण लाडूसाठी घेतलेलं आहे खिसलेलं खोबरं आणि हे आपण भाजून घेतलेलं आहे. यानंतर आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि यानंतर पांढरे तीळ हेही आपण भाजून घेतलेले आहे. बदाम, काजू आणि खारीक हे आपण घेतलेलं आहे आणि आपण इथे खिसून गूळ घेतलेला आहे. तर आता आपण खोबरं आणि खारीक एकत्र मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर इथे आपलं खोबरं आणि खारीक बारीक करून झालेलं आहे आणि इथे आपण गूळ आणि शेंगदाणे बारीक करणार आहोत. तर इथे आपण मखाणे भाजून घेतलेले आहेत. इथे आपण आता मखाणे बारीक करून घेणार आहोत. तर आपण आता तूप गरम करून यामध्ये डिंक भाजणार आहोत. तर हा घेतलेला आहे आपण डिंक. आता हे आपण तुपामध्ये तळून घेणार आहोत. तर हा आपण डिंक तळून घेतलेला आहे. तर आपण इथे खोबरं, शेंगदाणे, तीळ, काजू, बदाम, खारीक, मखाणे आणि जो तळलेला डिंक होता हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण तूप ओतणार आहोत आणि हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे लाडू वळायचे आहेत. तर हे झालेले आहेत आपले लाडू तयार. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा.